आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्याला यश. लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळास राज्य सरकारची मिळाली मंजुरी. सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी लोणारी समाजाच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला विषय म्हणजे लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी व सातत्याने पाठपुरावा करून मंजूर करून घेतलाय. या संदर्भात आमदार शहाजीबापू पाटील यांना वारंवार केलेल्या पाठपुराव्याला मोठे यश प्राप्त झालंय. या निर्णयाबद्दल आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांचे विशेष आभार मानले आहेत. राज्यभरात सर्वत्र लोणारी समाज विस्तारित स्वरूपात पाहायला मिळतोय. लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे ही या समाजाची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती. लोणारी समाजाने आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे या संदर्भात मागणी केली होती. मागील महिन्यात लोणारी समाज बांधवांनी तहसील कार्यालयासमोर मागणीसाठी आमरण उपोषण केले होते. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी लोणारी समाजाच्या महत्त्वपूर्ण असलेल्या मागणीची दखल घेत समाजात असलेल्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे मांडून त्या सोडवल्या जातील असे आश्वासन दिलं होतं. अखेर लोणारी समाजाचा हा प्रश्न सोडवण्यात आमदार शहाजीबापू पाटील यांना मोठे यश आले आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यातील लोणारी समाज भवन उभारणीसाठी दोन कोटी रुपये मंजुरी केला आहे. लोणारी समाजाच्या तरुणांना राज्य सरकारने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून उद्योग, व्यवसाय आणि अन्य क्षेत्रात मदतीचा हात दिला आहे. लोणारी समाजाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या विषयावर राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सांगोला तालुक्यातील तसेच राज्यभरातील लोणारी समाजाने सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले. सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयाला लोणारी समाज बांधवांनी खऱ्या अर्थाने विकास होण्यासाठी मदत झाली आहे. तसेच तरुणाचा रोजगाराचा प्रश्नही मार्गी लागणार आहे. लोणारी समाजाच्या दृष्टीने सकारात्मक निर्णय घेतल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे त्यांच्यासह राज्यातील सरकारचे विशेष आभार मानले. शासनाने घेतलेल्या निर्णयाचे लोणारी समाज बांधवांनी स्वागत करीत आमदार शहाजीबापू पाटील यांचे विशेष आभार व्यक्त करीत लोणारी समाज बांधव आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असे आश्वासनही लोणारी समाजाच्या कार्यकर्त्यांनी दिले. Shubham Aivale, T V seven news, Sangola.